कोंबडा दिसला माझा कोंबडा? काय झालं? दिसला सांगा बरं. गोंड्या यो गोंड्या. अ, ताई कोंबडा दिसला का माझा?
नाही नाही, त्यांना दिसला.
वहिनी वाडग्यात नाही आला कोंबडा?
हा. नाही नाही.
नाही का?
नाही.
काय झालंय कालपासून कुठे?
तिकडे बघा तिकडं.
यो गोंड्या, गोंड्या यो यो या यो यो
भाजी होईल ना?
यो यो गोंड्या, यो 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 यो. कुठे गेला आता गौस याला? यो यो यो.
माझा कोंबडा कोणी मारी याला ग, माझा कोंबडा कोणी मारी याला,
गोंड्या.
माझा कोंबडा कोणी
कोणी
ए ए ए
मारी
मारी याला.
पोरो, ए, माझ्या गोंड्याला पाहिले का?
ग माझा.
कोण कोण आहे तुमचा?
अरे अरे कोंबड्या म्हणजे माझा कोंबडा. मी इथंच होतो ना, हाकत होता तुम्ही नाही दिसला?
हो. हो. नाही दिसला.
नाही, आम्ही तर नाही बघितला.
अरे कालपासून कुठे गेलाय काही सुचत नाही.
असं नाही इकडे कुठं.
अरे नाही ना, आता काय करू का माझा कोंबडा? काय करू मी? कुठं कसं माझ्या गोंड्याला? लय गुन्हाचा होता माझा गोंड्या, कालपासून भेट नाही माझा कोंबडा, कुठे करू? अरे आता बाय बघा बघायला लागतील. हा, कुरकुरे बघा बघायला लागलो. कुरकुरे बाबाच काहीतरी मला तो मार्ग दाखवून गवसून देईल. अरे अख्खा दिवस ना माझ्या गोंड्याला गवसून गवसून फार दमलोय. मी आता कुठे आलोय, मला चालायची काही सक्षाच नाही, लय थकलोय. मला चला ना कुरकुरे बाबा घेऊन चला तुम्ही, चला चला. माझा कोंबड्या कुठे
भेट.
गवसू आपण त्याला.
गवसून?
आपण गवसू त्याला.
नको ना रडू. चाललो ना आपण बाबाकडे, रडू नको, आपण बाबाकडे जाऊ आपण, जाऊ आता.
कोंबड्या,
जाऊ दे, बाबा आहेत ना आपलं, जाऊ दे.
माझा कोंबडा,
आणि बा आपण बाबा
कोंबडा,
अरे पांडवा, शांत शांत, इकडे
बाबा, अहो, माझा कोंबडा घेतला.
ये इथं, बस तिथं बस.
अहो चांगला कोंबडा होता ना माझा बाबा. बाबा
अरे जा, तुम्ही जा घरी जा. जा बाळांनो, तुम्ही जा घरी जा. पांडवा, तू माझ्या दरबारात आलाय ना, आता काळजी करू नको. बस इथं शांत हो.
बाबा.
हा.
सरपंच, काय चव आहे हो मालकीनबाईच्या हाताला, एक नंबर.
चार भाकरी, एवढा एवढा भात, दाबून काम केलं ना एकदम झॅक.
हम्म. ओ. हम्म. अरे कालच्या शिऱ्या भाकऱ्या होत्या आणि कालचा भात होता, नाहीतरी तसा तुम्ही कुत्र्याला टाकला असता.
सरपंच
ए बाबा, हो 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 जरा शांत हो. हा चल जरा एक फेरफटका मारून येऊ. हा नाहीतरी तुला खायला घालून काय फायदा नाही.
चला.
चल.
पांडवाचा कोंबडा चोरी गेला ना, तो गेला कुरकुरे बाबाकडे. आता बाबा काय खरा नाही करायचं त्याच.
पांडवा कुरकुरे बाबाकडे गेलाय, नक्कीच काहीतरी भानगड आहे. चल चल आपण बघून येऊ. चल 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 चल.
अरे हो हो पांडवा, शांत हो, शांत हो, शांत. आपण त्याचा शोध काढू. तू माझ्याकडे आलाय ना, हा मी आहे का आता, शांत हो.
बाबा ओ माझा लय जीव होता ना त्याच्या, आता मी काय करू माझा कोंबडा रे देवा.
हा पांडवा, आपण शोधून काढू त्याला. हा शांत हो. बरं बरं पांडवा, मला सांग तुझा कोंबडा होता कसा?
माझा कोंबडा लय भारी होता ना बाबा, कोणाच्या घरी तरी जात नव्हता ना बाबा, उलट लोकांच्या कोंबड्याच्या मागे यायच्या ना बाबा.
शाजा पांडवा, अरे तो कोंबडा होता का हिरो होता? हा
बाबा अहो हिरोपेक्षा कमी नव्हता ना माझा कोंबडा. बाबा काय सांगू तुम्हाला, अहो चांगला तीन किलोचा होता, कधी कोणच्या अंगण्या धान्यानं उगायला गेला नाही. या या हाताने ज्या चाराचो त्याच काळाचा. अहो नुसता पोरावानी माझ्या माग माग पुढं फिरायचा, लय जीव लावला होता त्याला.
तुझा कोंबडा काला होता का गोरा होता?
माझा कोंबडा कालाच आहे ना बाबा, काला आहे पण लय गुणाचा आहे ना माझा कोंबडा.
पांडवा, काही टेन्शन घेऊ नको, तू माझ्याकडे आलाय ना, मी तुझा कोंबडा शोधून देतो. हा <laughs> मी देतो. <laughs> आश. हो. <laughs> ओम भगभुगेनी भगनी भागोदरी पद्मासी येऊनी ओम फट स्वा.
सरपंच काय झाला?
अरे काहीतरी टोचल्यासारखा झाला रे.
सरपंच मी नाही टोचला.
पांडवा काय करतो बघू दे. चल चल लवकर.
ओम भगभुगे निभगनी भागोधरी पद्मासे येऊनी ओम भट स्वा हा.
हा, हा, हा.
पांडवा पांडवा दिसली मला, ही बघ दिसली मला.
हा? बाबा, माझ्या कोंबड्याची कोंबडी कशी काय झाली?
हा. अरे हो पांडवा, तो कोंबडा होता ना रे?
हा? अ.
अरे हो, मला इथं कोंबडे दिसतात.
अहो बाबा, ए, त्या कोंबड्याच्या आजूबाजूला बघा ना, माझा कोंबडा दिसतो का?
हा बर बर, थांब थांब थांब.
हा बघा बघा.
ओम भगभुगे निभगनी भागोधरी येऊनी ओम भट स्वा हा.
हा
पांडवा पांडवा, हे काय बघतोय मी?
काय काय झालं?
पांडवा पांडवा, तुझा कोंबडा आता या जगामध्ये राहिला नाहीये.
हा
पांडवा, दोन जनावराही त्याचा खात्मा केलाय. पांडवा पांडवा, तुझा कोंबडा मेला आता.
माझा कोंबडा, माझा कोंबडा लय भारी होता ना बाबा, माझा कोंबडा,
ए ए पांडवा पांडवा
बाबा माझा कोंबडा,
पांडवा
बाबा माझा कोंबडा, बाबा माझा कोंबडा, बाबा माझा कोंबडा, बाबा माझा कोंबडा,
पांडवा पांडवा. अरे सरपंच तू लवकर लवकर. अरे या पांडवाला समजा कोंबडा धिंगाणा घातलाय.
अरे पांडवा, अरे शांत बस जरा. अरे काय एका कोंबड्यासाठी बडबड करतोय तू?
माझा कोंबडा,
अरे शांत बस.
माझा कोंबडा. सरपंच, तो कोंबडा नव्हता, माझा जीव का बरा होता ना तो कोंबडा.
अरे पांडवा, आता तुझा परान गेला ना, दे ना इशे सोडून, कशाला इशे वारवतोस?
पांडवा, अरे दे ना सोडून, काय टेन्शन घेतोस? हा एका कोंबड्यासाठी काय टेन्शन घेतोस तू? जाऊ दे, दे सोडून.
सरपंच, माझ्या कोंबड्याचा हरला मी असा सोडणार नाही. बाबा, तुम्ही काहीतरी करा.
हा
हा.
ठीक आहे, तुम्ही सगळे शांत बसा. पांडवा तू शांत बस, मी उपाय करतो. <laughs> ओम भगभुगे निभगनी भागोदरी पद्मासे येऊनी ओम भट स्वाहा. <laughs> जानी कोणी <laughs> पांडवाचा <laughs> कोंबडा <laughs> पकडला असेल, निपसला असेल, खांडला असेल, खाल्ला असेल, <laughs> त्यांनी <laughs> एकट्यानी रस्सा कोंबड्याचा <laughs> जर का <laughs> खाल्ला असेल, <laughs> त्याला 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 हगवण लागल, <laughs> तो फोकंडल, <laughs> त्याच्या <laughs> पोटात <laughs> कळ येईल, <laughs> मागून येऊन निवळल. <laughs>
Oh no!
हा, ओम भगभुगे निभगनी भागोदरी पद्मासे येऊनी ओम भट स्वाहा.
सरपंच, काय होत आहे? सरपंच,
दत्तू, लागला, काय तर गडबड झाली. चल चल दत्तू, आपण चल.
चला. सरपंच, आपली पाटली कुठे?
सरपंच, मायला सरपंच,
सरपंच.
कोंबडा चोर, सरपंच कोंबडा चोरला माझा. सरपंच गेला तू, सरपंच गेला आता.